मित्रांनो, जर तुम्ही एखादी गोष्ट नोटीस केली असेल
मोठा आला तू काय आता?
तर नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav wavare स्वागत करतोय आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर तुम्हाला आमचा चेहरा बघायला मिळतोय, याचा मागचं कारण ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. तर आजचा सीन असं आहे, आज आपण आलेलो आहे स्वामीनारायण मंदिराला Explore करण्यासाठी. याच्या आधी पण एक आपण Vlog बनवलेला आहे, पण तो आपण म्हणजे दिवसा बनवला होता. तर खूप जणांची डिमांड होती की नाईट व्ह्यू पण दाखव, कारण की त्यांनी भरपूर फोटोज Video बघितले नाईट व्ह्यूला इथं आहे ना लाईटिंग बिटिंग लावता नाही का. तर आज आपण त्याच डिमांडवर आलेलो इथं. परत एकदा आपण नाईट व्ह्यूला स्वामीनारायण मंदिर आपण Explore करणार आहे. तर बघूया. आणि आज आपल्यासोबत स्वतः रॉनी कोलमॅनचे छोटे भाऊ अक्षय कोलमॅन पण आहे आपल्यासोबत. कसं वाटतं तुला परत ब्लॉगमध्ये येऊन?
भाऊ, मला खूप भारी वाटतंय, कारण की कमबॅक करत होतो म्हणून जमलं नाही मला.
कमबॅक आणि किती टक्के कमबॅक झाले दाखव जरा पब्लिकला आपला बॉडी बिडी नाही का, मजबूत कमबॅक बिमबॅक झालेलं.
ते थोडा थोडा.
तर बघू आता कसा राहतो पुढचा सीन. चला, लोक बघताय ना, थोडं वेगळं वाटतंय नाही का आम्हाला, आहे ना?
बरोबर.
तर कसं आता आम्ही दोघंच जण आहे नाही का, म्हणून वेगळं वाटतंय नाही का. जास्त जण असतं तर मग लोकांसमोर असे कॅमेरा घेऊन गेलो असं नाही का. पण जाऊ द्या, दोघंच जण आहे, दोघंच जण आहे तरी तुम्हाला फुल एंटरटेनमेंट करायचा प्रयत्न करू आम्ही. तर ते तुम्ही तेवढं ॲडजस्ट करून घ्या नाही का. मित्रांनो, इकडून समोरून आपले एंट्रन्स आहे आणि इथं ह्या मूर्त्या बनवले देवांच्या आणि समोरच आपले शिवजी पण आहे. तर तिथं शिवजींची मूर्ती आहे आणि हा पूर्ण गार्डन टाईप आहे. या साईडला आहे ना छोट्या मुलांना खेळायला झोके विके पण लावलेले आहे. ते इथे येऊन फुल त्यांचा एंटरटेनमेंट करू शकताय. तर आधी तुम्हाला मी त्या साईडला जाऊन आहे ना शिवजींची मूर्ती दाखवतो, मग आपण मंदिरामध्ये जाऊ. तुम्ही ह्या साईडला आल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथं आपल्या शिवजींची मूर्ती आहे. एकदम सुंदर अशी मूर्ती बनवली आणि इथे एकदम मी मोकळा Vlog करू शकतोय, कारण की या साईडला जास्त लोक नाही, सगळे ना त्या साईडून याच्या साईडून गेटची एंट्री ना तिथंच सगळे लोक बसलेले काय. आणि मित्रांनो खरं दिवसा तर चांगलं दिसतंच दिसतं, पण संध्याकाळी अजून चांगलं दिसतंय नाही का इथलं मंदिर, कारण की पूर्ण लाइटिंग, पूर्ण फोकस, एकदम प्रॉपर सेटिंग केली नाही का.
फोकस.
आता इथून गार्डन एरिया आहे, इथून मध्ये जाऊन तुम्ही इकडं पण बसू शकता. त्या साईडला पण एक पूर्ण गार्डन आहे, तिकडं पण मी तुम्हाला जाऊन दाखवतो. तर मित्रांनो बघा, तिथून तुम्ही ना शिवजींची मूर्ती बघितल्यानंतर ह्या साईडला आल्यानंतर तुम्ही इकडे पण बसू शकताय. इथे पण पूर्ण गार्डन टाईप बनवले, आजूबाजूनी झाडं बिडं लावलेले. आता मध्ये जायला एंट्री आहे का नाही ते अजून मला प्रॉपर माहीत नाही आहे, पण जर तुम्ही येत असाल तर विचारूनच जा, मध्ये डायरेक्ट जाऊ नका, कारण की अजून मध्ये जायला चालू केले का नाही ते मला पण माहीत नाही. आणि मला एकदम भारी वाटतं Vlog बनवायला, कारण की आज स्वतः आर्नॉल्डचे भाऊ लिटिल अर्नॉल्ड पण माझ्यासोबत आहे. तर कसलीच भीती भीती नाही वाटत नाही का मला.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला प्रॉपर मंदिरामधलं दाखवतो की तिथून कशी लाईटिंग आहे, काय सीन आहे ते मी तुम्हाला पूर्ण दाखवतो नाही का. मला असं वाटतं की नक्कीच तुम्ही हा Vlog पण लास्टपर्यंत बघसाल आणि जसं तुम्ही आपल्या बाकीच्या Vlog ला प्रेम देताय तसंच ह्या Vlog ला पण प्रेम देसाल असं माझी इच्छा आहे. कारण की मी एक तासवर ठीक आहे, आज माझं स्वतः आर्नॉल्डचा भाऊ लिटिल आर्नॉल्ड पण आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला म्हणतोय.
बघा.
मित्रांनो, या साईडला समोरच्या साईडला कॅन्टीन पण इकडं नाही का, इकडं तुम्हाला नाश्ता जेवण बिवण करायचं असेल तर ती पण पूर्ण सुविधा आहे इकडं. हे बघा, इकडं कॅन्टीन आहे आणि इथून तुम्ही घेऊन या साईडला बसून खाऊ शकता.
हे आहे.
या साईडला बाहेर बसायची पूर्ण व्यवस्था केलेली आहे, तिथं तुम्ही बसू शकताय. तर मित्रांनो, आता आहे ना आपण पहिल्या टप्प्यावर आलोय. आणि मित्रांनो खरं सकाळी तर मंदिर भारी दिसतंच दिसतं, पण रात्री पण एकदम भारी दिसते. कारण की मला इथून दिसतंय समोर एकदम प्रॉपर लाइटिंग बिटिंग लावलेलं आहे. बघा इथे लाइटिंग, तिचा पूर्ण फोकस माझ्या चेहऱ्यावर येतोय, म्हणून मी थोडा जास्तच गोरा दिसतोय. बाकी एक नंबर सेटअप आहे. आधीच्या व्हिडिओत दाखवले तरी परत एकदा दाखवून देतो मी तुम्हाला. इथून मंदिराचा एंट्रन्स आहे प्रॉपर. इथून मध्ये आल्यानंतर ह्या पायऱ्या आहे, तुम्ही त्या साईडून पण येऊ शकता, तिकडून पण तुम्ही जाऊ शकताय आणि इथून आल्यानंतर इथं या साईडून पण जाऊ शकताय. हे जे तुम्ही बोर्ड बघताय ना,
हे महाभारत.
इथं पूर्ण महाभारतबद्दल लिहिलेलं आहे बघा पूर्ण. आणि लिहिलं तर आहेच आहे, प्लस इथं माहिती पण दिलेली नाही का. जर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल डीपमध्ये तर तुम्ही इथं वाचू शकताय. आणि तर मित्रांनो, जर तुम्ही एखादी गोष्ट नोटीस केली असेल तर म्हणजे त्या Vlog मध्ये पण सेम शर्ट, या Vlog मध्ये पण सेम शर्ट आहे. आता याला गरिबी म्हणा किंवा अजून काही तुम्हाला शब्द देता आला तर तो शब्द द्या नाही का, काही पण शब्द तुम्ही देऊ शकता याला, मान्यच आहे. कारण की हाय तो शर्ट आहे हो का, आता फेकून थोडी देणार. किती किती महिने झाले, काही काउंट नाही केलं, एखाद वर्ष झाला असेल ना?
गरिबी हमने देखी.
ये गरिबी हमने देखी है, ये गरिबी खतम क्यों नहीं होती इसकी. मित्रांनो, फोनमध्ये 1% चार्जिंग राहिली, काय माहिती मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकतोय का नाही. प्रत्येक वेळेस आपला हाच कारण आहे, चार्जिंग संपली, चार्जिंग संपली.
भाऊ, हे कारण.
माझ्या फोनची चार्जिंग 1% राहिली, म्हणून लवकरात लवकर हा Vlog एंड करतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असे कारणं नाही बघायला भेटणार, काहीतरी वेगळे भेटतील की 1% चार्जिंग आणि 2% चार्जिंग आहे. तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला हा आपला नाईट व्ह्यूचा Vlog. तर लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय कर.
बाय.